ज्याला कांदा जर आता उद्या एक 25 रुपयाने 20 रुपयाने कांदा गेला आणि कोणाला परवडत नसेल तर त्याने महिने 2 महिने 4 महिने कांदा खाल्ला नाही तर काय बिघडतंय?
काय करायचं या मंत्र्यांचं? महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये कांद्याची जी परिस्थिती आहे निर्याती संदर्भात, म्हणजे हे असं झालं, जर तुम्हाला ब्रेड खाता येत नसेल तर केक खा, असं जे रोमच्या राजाने सांगितलं होतं. स्वतः तिथे कांद्यावर ताव मारतात सह्याद्रीवर, यांच्या घरी कांद्याची पोती आहे आणि सामान्य माणसानं कांदा आणि भाकरी खायची नाही. कांदा हे गरिबाचं खाणं आहे, हे श्रीमंतांचं खाणं नाही आहे कांदा. शेतकऱ्यांचं, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव मिळावा हे आमचं म्हणणं आहे. सामान्य घरातल्या गृहिणींना कांद्यापासून वंचित राहू नये आमचं म्हणणं आहे. आणि सरकार म्हणत असेल एखादी गोष्ट खायला मिळत नसेल तर खाऊ नका, मग तुम्ही सरकार कशा करतात? हे जे मंत्री आहेत कोणी दीड शहाणे, ते कालपर्यंत कृषी मंत्री होते या महाराष्ट्रात, त्यांना या राज्याची स्थिती माहिती आहे का? ह्याच्यावरती जनता उत्तर देईल. एक लक्षात घ्या, कांद्यामुळे दिल्लीचं सरकार गेलं होतं, भारतीय जनता पक्षात कांद्यामुळे गेलं होतं. महाराष्ट्रात सुद्धा तीच वेळ आली.
ॲरोगन्स दिसतोय सर या शब्दात.
आरोगच नाही, मस्तवालपणा, मस्तवालपणा. आम्ही जनतेशी कसेही वागू शकतो, जनतेला काही बोलू शकतो, जनतेला काही सल्ले देऊ शकतो. हा एक प्रकारचा मस्तवालपणा आहे आणि हा मस्तवालपणा खोक्यातून निर्माण झाला. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. एखादी गोष्ट मिळत नाही म्हणून खाऊ नका, अरे तुम्ही उपलब्ध करून द्या. हा का सल्ला झाला का?